नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला बाग आहे बेण्याचा. ही नोव्हेंबरची लागवड आहे. याला ना लहानपणापासून एस कल्चर चालू आहे, जाळखटे बॉन्डिंग तोडून. माझा या बागामध्ये यावर्षी खूप खर्च वाचला आहे. जसं की मी दरवर्षी वॉटर सोल्युबल वापरत होतो, बारीक बारीक ग्रेड वापरत होतो, जसे की 0 60 20, 42 47, 13 40 13, 3 19 12 61. यावर्षी एक पण मी अशी ग्रेड दिलेली नाही आहे. फक्त जाड खते बॉन्डिंग तोडून 24 24 0 DAP 10 26 असं देतो या बागाला. तरी जिथे 10 किलो द्यायचं तिथे 5च किलो देतो आहे मी. हे बघा, तरी पण बुंदा कसा आहे केडीचा. केडीचा बुंदा पण एकदम छान आहे आणि ग्रोथ पण एकदम आहे. जिथे 10 किलो DAP द्यायला हवं तिथे मी 5च किलो देतो आहे हजारी. 5 kilo DAP, 5 kilo potash, 5 kilo urea. दर हप्त्याला असा हजारी डोस चालू आहे आपला SR कल्चरमध्ये टाकून. आणि यावर्षी फॉस्फरिक बिलकुल वापरला नाही मी, फक्त एक दोन वेळेस वापरला असेल तेवढंच काय बस. आणि फॉस्फरिक वापरणं बंदच केलं आहे. बॉन्डिंग तोडण्यासाठी मी SR कल्चरच वापरतो आहे. केडीचा बुंदा. ही जमीन धरणाजवळची जमीन आहे, पुरीची पडली होती, पुरी कडक पडली होती ही जमीन. याला फक्त मी SR culture चालू ठेवलं प्लेन लहानपणी. जमीन पूर्ण आता भुसभुशीत झाली. हे बघा, पूर्ण नरम झाली जमीन अशी. हे बघा, मोड लागतं आहे, मुळं चांगलं लागतं जमीनमध्ये, एकदम भुसभुशीत जमीन झालेली आहे. याचा खर्च काय तो फक्त गुळाचाच खर्च आहे, फक्त जास्त नाही. एका टाकीला मी 4 किलो गूळ वापरतो, फक्त गुळ. पण एक फायदा असा आहे की आपली जमीन भुसभुशीत होते, जमीन काट्यावर येते, जमीन सुपीक होते. उलट फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड वापरल्यामुळे जमीनचा कस निघून जातो सर्व, सोडणं ॲसिड असतं ते. त्यासाठी मी पूर्ण या भाग हे सरकल्चरवर आहे, हे सरकल्चर आणि जाडं खाते बॉन्डिंग तोडून. हे बघा बुंदा साधारण 4.5 महिन्याचा 5 महिन्याचा भाग झालेला आहे. धन्यवाद. माझा साधारण तर दर हप्त्याचा खर्च मला हजारी 4-5 हजाराची दर हप्त्याला वॉटर सोल्युबल लागत होती. दर हप्त्याला एका 5,000 बागाला, हा 5,000 बाग आहे, 5-6 हजार खर्च होता माझा दर हप्त्याचा. आणि माझा पूर्ण 30,000 बाग आहे, खर्च खूप वाढत होता. त्या हिशोबाने मी आता हे बॉन्डिंग तोडून देतो आहे. दर हप्त्याला मला जिथे युरिया पोटॅश जर द्यायचं म्हटलं तर ते पूर्ण 50 किलोची जरी थैली लागते, तिथे मी 25 किलो टाकतो आहे 5000 बागाला. म्हणजे एक थैली मी 2 हप्ते पुरवतो, तरी पण मग रिझल्ट चांगला येतो या सर्कल्चरमध्ये. जे 10 किलो टाकायचं तिथे मी 5 किलो टाकतो आहे. वॉटर सोल्युबलच्या मानानं खूप खर्च कमी झाला आहे माझा, तरी पण रिझल्ट सेमच आहे. आणि बघा किडीचा बुंदा तुम्ही पण बघू शकता. साधारण सरासरी जर म्हटलं जसं तर जिथे आपल्याला 10,000 खर्च लागतो तिथे मला 7,000 खर्च लागतो आहे, तरी आपले 2,000 वाचत आहे, 2-3 हजार. धन्यवाद.